नमस्कार मंडळी, मी अनिकेत धनावडे, आपलं कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, आज हा आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर कालच आपले बाप्पा आले होते आणि आज अनंत चतुर्दशी आहे, जसं काल बोलल्याप्रमाणे. तर आज आपल्याला आपल्या बाप्पाचं विसर्जन. तर बघूया कशा पद्धतीने आपल्याला दरवर्षीप्रमाणे आपण जिकडे जातो, म्हणजे कोळीसरे गावामध्ये तिकडे आपले खाडी आहे, तर त्या साईडला तिकडे गाडीने आपण घेऊन जातो. त्याप्रकारे आपण गणपती आपले बाप्पा घेऊन जाणार आहे. तर बघूया काय ह्यावेळेस एवढे एन्जॉय तुम्हाला बघायला मिळणार नाही, पण असो, चला बाप्पाचं विसर्जन आहे तर नक्की बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आम्हाला कलर
ही फुला नाही काढली रे.
कुठले
नाही अजून काय काढलं का?
काय केलं नाही.
सगळी तयारी चालू आहे.
देता तर
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, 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 लवकर या.
पुढच्या वर्षी
अरे आदत आणतेस ना.
मी आणायची काय?
त्यांचा गणपती कुठे घालत आहे?
आपलं
हा दादा, काय जय देव जय देव कसं ग? जय देव जय देव. कोण आहे दादा? काय करतो दादा? ए दादा,
ए काय
बाप्पाच्या राहू दे.
साखरेचा नैवेद्य
आधी तू आधी परत तर दाखव
आहे ना.
देव पप्पा देव पप्पा कर, देव पप्पा
अरे ते इथून हातावर घालून घेऊया बाहेर तिथपर्यंत, तर सभा मंडपात परत लागतो.
हो.
फुला संपली.
फुला
त्यांनी काय केलं माहिती का? टाकात फुलं होती ना.
आयन
एक्स्ट्रा ठेवायचं.
फुला
तीच
चांगली ती ठेवायची ना.
ते पण येत नाही.
पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर
सेंदुराची कंठी गळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाकर तुझरा तुझगौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभ शोभरा जुना जुना फुले चरणी घालूया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन माझे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर जय वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. दासा माझा संकटी पावावे निर्माणी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव मोरया मोरया.
मग ठीक आहे.
ना खाली बसले.
जेनी ओय.
काय?
रात्री विचार करतो कसं पाय पडतो?
मोबाईल
पाया पड.
बाहेर कापडाची डबी
ती नको, ती आहे दुसरी आहे.
देवर ठेव.
पप्पा, हे अजून काय घ्यायचंय?
काय?
माचीस टाकलीस काय? घंटी घ्यायची ना? घंटी.
घंटी घ्या.
नारळ घेतला?
काय म्हणू नको.
मग पिशवीतच. इथे बघ.
मग ते आपलं कुठे काय?
इथे बाहेरचा कुलकुला नाही. आणि तुम्हाला
मगापासून आणायचं पण नाही.
अरे हो.
नाहीतर काय?
तुला आता ना तू बुवा ना.
तुला समजत नाही.
आम्ही खाली म्हणतो.
थांबा, विसर्जन होतं.
कसे रे बा, खरंच.
खाली तिथं मग लागेल होते.
नाही. काय म्हणजे आता ओळखतच नाही आम्हाला. जेनी.
मूर्ती गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मंगल मूर्ती. तर सावकाश आहे, सावकाश आहे.
गणपती बाप्पा.
तू कोण येतोय?
तुम्ही येतो ना?
आता आम्ही वर ना. इथं येऊ.
इथं दगड हलते.
थांब, सिंदूर करतो.
जा सावकाश घे. पुढं झालं वाटतं.
नाही
जा पुढं आहे.
पुढं आहे, पुढं आहे. हा.
सोड. हा
नाही, गणपती वाकडा पुढे कसा होतो?
सोडा तरी तसंच आहे, बरोबर आहे. मग माझं वजन बरोबर आहे का?
अरे वजन आहे पण पुढे कसा होता?
ए दे जाऊ ताई. मोरया.
इथं जा, त्याच्या पाकाड्यावर जा.
मोरया.
दादा रंगीत गणपती घेऊन ये, ये लवकर आधे.
याची चिंबून कुठं आहे बघ.
आदू, ए आदू एकटा आणील काय?
ए रंगीता, आदू गेला आदू.
माझं 90 मध्ये गाणं.
आलं दिसता तुम्ही.
दोन मी लय चालतं आपलं होता.
90 मध्ये काढा.
ए, अरे 19 मध्ये काय?
नाही, जाऊ दे, पटापट.
माझा 100 मध्ये ना.
पूर्ण काढा.
हं?
ए जयवंती, एक काढ आपलं पण.
ए आर्यनला फोन कर.
बुवाला घे, बुवाला घे.
त्याचा गुंफला तुरा पुत्र गजानन त्याची सेवा करा. अगं म्हणा, हा फोन नाही उचलत मोड्या.
अरे यांना गाणे नाही म्हणताय.
किती वाजत होते? फोन मोड्यात फोन कर, माझ्या नंबर लागतो तरी काय.
टाकी जवळ.
नाही, टाकी बरा भरला.
अरे मोड्यात फोन करा.
ते खाली नाही निघणार.
पायी हळू हळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळू हळू चाला, मुखाने गजानन बोला. पायी हळू हळू चाला, मुखाने गजानन.
सोनू अंतरा इकडे, म्हणजे इथे माझ्या पुढे नको जाऊ. पुढे जा, पुढे काका पुढे जा, काका पुढे.
गणपती बाप्पा
मोरया मोरया, गणपतीचा जय जयकार.
इथंच घ्या साईडला. ए साईडला गाडी जाऊ दे इथे.
5, 6, 7, 8 लाडू मोदक फ्रूटला.
ए.
ए
मी आणि आते.
त्या फुल झाली ती मार्ग याच्यात खाली रस्ता का डेंजर आहे, खाली उतरताना डेंजर होता.
पुढे जा त्याला घे.
ये तुम्ही आता
पुढे जा, पुढे जा,
जा, तू पुढे जा.
पुढे जा.
हे गणपती लागेल.
शंकरा, आवड तुला बेलांची, आवड तुला बेलांची, बेलांच्या पानाची. हे भोला शंकरा, हे भोला शंकरा, माझा
जातो काशीला बाळ, जातो काशीला, माया पित्याची घेऊन कावड खांद्याला, कावड बाळ माझा.
मोरया. ए आजू थांब.
ते बघ त्यांच्या पाठी.
कुठे जातात आहे?
दिसेल असं हा.
रोडवर.
मातीचा आहे.
कोणाचा?
ए झेपशील काय?
हे वजन बघ आहे ना.
माझा हात
मग त्याने आणला ना.
धरून ना.
हे घेतला, घेतला, घेतला.
अडचण झाली. घेतला घेतला.
ए, उतरा.
शंकर शंकर हात लाव.
आमचा घे, आमचा घे, हळू घे.
आर्यन काय कमी वाटला का तुम्हाला? आता गडी झालाय का?
हे पाहिजे काकांना? काकांना दे ना ते काय इथेच उभे आहेत. संदीपला पाहिजे. संदीप हे पाहिजे का?
पड पड.
हा तेच म्हटलं.
अगो बाया पिशवीत फुलं.
गणपती बाप्पा
सुटला टॉवेल.
घेतले सगळे, एक राहिले.
हे कसं आधी दोन
आपला काय कोणा तरी असेल घ्या.
ताई पॅन्टीला त्याला अडकवायला कुठं आहे काय?
एकदम याच्यावरती जाऊ नका, कोपऱ्यावर जाऊ नका.
फुलं नंतर ताईने एवढा खुश करून घेतला. चला बाबू ये लवकर.
गणपती बाप्पा. कशावर घेतो साहेब? हे हा चिंतो हातावर. Very good. चला गणपती बाप्पा.
थांबा थांबा.
हा इकडून रस्ता दिसत नाही ना.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
तिकडे तिकडे.
गणपती बाप्पा. तर म्हणजे बघा त्या साईडला पण गणपती विसर्जन होत आहे. आमच्याच वाडीतील लोक आहेत सर्व.
इकडं वा, इकडे.
हा.
इकडं नाही ठेवत आहे.
लिहा ना तिकडे.
इथे बाबू चांगला जागा आहे. हा तिकडे.
बस बस
बस बस बस, पण नीट बसवा.
हा म्हणतात हा.
बाबू.
झाला प्रोजेक्ट चालू आला ना. खेकडं ना आलं त्याच्यात, खेकडं साठलं नाही काय? सिंगोल.
अरे त्याला जो आज पूजा करा देस.
बोलो घंटी घे.
हो तिथे घंटी या अगरबत्ती.
आपण तिकडे जायला पाहिजे होतं ना?
काय जा इथं घ्यायला खाली.
तिकडे ठेवायला पाहिजे होतं ना.
बस आरती कर.
अरे मी सकाळपासून हे झालं काय?
ए आरती तयार झाली काय?
मजा येते, तुला माहिती आहे ना.
अरे तू आला तो
मग तेच बोलतोय. चार पाच काढ.
करता वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची.
दास माता वाटपाये संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव लवलवती विक्राळ
कंठ काल तेजस्वी ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला तेथून
निर्मळ वारे दुर्दुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी
शंकरा. आरती ओ वाळू
आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोला
नेने विशाला
गंगी पार्वती सुमनांच्या माला तुझीचे उधळण
श्रीखंड नीरा ऐसा शंकर शोभे उमा वेगळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ
माझी व्हिडिओ काढ.
देव प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे वाळी नमने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या
तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा पूजात्मना वा करोमि यद्वं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव
श्रीधर माधव गोपिका.
कोण रे?
भरा टाकतो मग, थांब इथून मग.
हेच दगड पुढच्या होणार आहे ते तुम्हाला. हो, असा उगाच नाही टाकीत आहे.
काय?
खडे खडे देरी टाकतोय तो, बरोबर ना? नागेश, दगड कुठे बघा ती पाहिजे मग महत्वाचं ना रे.
काय वरती त्यांनी ते बघ.
भूत भूत भूत.
आता नाही ना.
अरे आता तो आला निपटून. तो काय नारायण गणपती वगैरे काय प्रसाद दिला का? मधल्या म्हणजे थोडी.
ये रे.
हा मैतूर.
नाव काय माहिती रे?
हा, असं ठेवू बाप्पा अर्धा.
हो माहिती.
ठेवलं काय?
काय?
काय ते कसं?
त्या असं गेला झालं.
ठेवला ठेवला.
नाही, हा ऍपल आहे.
मग गेला संतोष, ते त्याने त्याने त्यांनी असेल केला.
ध्यान केला नंतर बरं, त्याच्यामुळे अमोलला पण खावलं ना पुढे.
अमोल अमोल.
वेगळंच काहीतरी चावतंय.
मच्छर नाही ते काय चिनट.
ए शंकरा, तिथं आहे का?
हात खाली केला असं गणपती नसताला.
दोघा दोघांनी न्या चिंटू, दोघांनी न्या.
थांब बघतो.
चौकात जाऊ.
आणि काय मला तिथून मागून का
थोडा थोडा हाताने तुटत, हाताने तुटेल तो.
नाही, खरं.
लवकर.
हा दोघा दोघांनी न्या.
खाली ज्यांना सराव आहे त्यांना ते केलं पाहिजे.
मंगल मूर्ती.
येतो येतो येतो, तुम्ही जास्त नको करू, थांबा. हा थांबा थांबा, त्याला ए, त्याला
चौकास.
सावकाश सावकाश.
ए, खाली जा, खाली जा आधी.
ए, आदू खाली जा.
थांबा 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 थांबा.
पण जा.
हळू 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 हळू.
थांब रे ए.
चौकास आणि
ए, आरामात आरामात आरामात.
थांब थांब.
पप्पा चौकास.
बस बस बस, नामदेव ठेव.
हे कोण आहे काय रे आकाश?
बस, हा बस बस.
आरामात.
पाठ पकड, पाठ पकड.
चिखल आहे का रे? चिखल आहे का?
बस नामदेव.
जास्त लांब नको.
ए ए.
गणपती आणा. ए.
ए आदू, ताट घे. ताट हे करून आण.
बस बस.
नागे नामदेव.
ए पप्पा, जास्त नको जाऊ.
खाली काय आहे रे? वंड आहे, वंड वंड आहे.
कोण गेला?
ताट अंकल, ताट हे कर.
तुम्ही या खाली, तुम्ही का वर?
इथं वर खाली कुठे याव?
पाण्यात. नामदेव तिथेच राहा, नामदेव तिथेच राहा. मंगल.
अरे मंगल मूर्ती मंदिर मामा की
मोरया.
जय.
पुढल्या वर्षी गणपती बाप्पा.
लवकर या.
ए थांब.
तुम्ही तिथे थांब.
सावकाश.
ए, तात्या नाही ते थांब थांब संदीप थांब.
बाबा.
ए, संतोष संतोष बसत नाही, थांब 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 थांब.
हा.
अरे पाय वर येत नाही.
तिथून तात्या नाही, इथून नाही कर. ए अरे बा आदू अजून तिथं तात्या नाही कर.
उतारणार का नाही ना?
थांब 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 थांबा, सोडून.
बस बस तात्या बरोबर घेतला.
थांबा, ए ते बडबडीत झालाय.
आरामात, आरामात.
अनिकेत बडबडीत झालाय.
करू.
अनिकेत बडबडीत झालाय. हा अनिकेत बडबड.
पाण्याला लावा फक्त, पाणी लावा. नाही पुढे.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा पुढल्या वर्षी गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा
लवकर या. मोरया. मोरया.
मोरया.
हा म्हणजे हा म्हणजे थांब, एका साईडला गरम आहे, एका साईडला गरम आहे.
आरामात हा, आरामात.
गणपती बाप्पा.
ए तुम्ही आणा लवकर, काय बघतोय हे नागेश?
पुरा उलटा कर, उलटा कर, पाणी भरू दे.
हा भर भर.
ओके वैसा.
बस.
आणा.
ए देव तात्या, ए अनिकेत, ते तात्या नाही जमणार, तू वरती ये.
आता छोटा आहे.
नाही नाही नाही, गणपती जड आहे.
काकी
तू तिथं.
तात्या तुम्ही तिथेच राहा.
मी इथेच आहे.
मग खाली तिथं तुम्ही हे ना.
इथं आहे, ये तू ये.
मग.
असं किती आता ह्या दगड आहे म्हणून.
नाही ए खालचा दगड बघ.
गणपती बाप्पा.
मोरया.
मग
ए ते जाऊ दे, शंकरदान बिल्ला पण ना काढला.
नाही,
एक राहिला रे, एक राहिला.
दुसरा ना, दुसरा ना.
ए, चला चला चला. आकाश मस्त मस्त दे.
मोरया.
थांब, तिथे देतो, थांब, तो नेईल. थांब, इथे देतो. दे.
ये ये खाली.
आकाश जातोय ना?
हा, आकाश जातोय.
थांब थांब भाऊ, थांब भाऊ, थांब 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 रम्या, थांब रम्या, थांब.
आरामात आरामात आरामात.
ए नाम्या नाम्या पुढे नको रे जाऊ. मग सांगतो ते नाही. नाही, नाही, अरे.
गणपती बाप्पा
मोरया. लवकर या.
पुढे पाय नको देऊ.
हा कोण चाललंय पुढे?
आकाश. हा.
गणपती बाप्पा
मोरया.
अजून राहिले.
हा बरं, नाव द्या.
अदू.
आकाश हे घेऊन, आकाश यांचा घेऊन जा. हे अन्या, अरे हे अन्या टेकत जा त्याच्यावर, म्हणजे आमच्या
काम काय आहे?
ए दादा.
आल्या टेकत जा.
नको बाय हरपासी.
हे नको नको, पुढे गेलं ती गेला आता.
अर्धी खाली, अर्धी खाली.
हे ते दगड सरकताय संदीप.
थांब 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 थांब, इथे इथे इकडे या बघ. इथून जा, थांब हा.
बाजू बाजू बाजू.
बस. ए, याला घे, याला घे.
ए दादा, आपलं काय आणलेलं ते?
येशील? थांब थांब, येते दे आधी. थांब थांब थांब, ए ए बघ बघ, हात दे.
ए दादा,
कारण कसं खाली कसा दगड आहे तुला नाही माहिती.
ए दादा,
तू बरोबर यायला. थांब थांब थांब, हा तू आता जा, आता जा. हे झाले. गणपती बाप्पा.
मोरया.
ए अनिकेतचा ह्याला ना नितूचा.
अनिकेत अनिकेत चौका
ए थांब थांब.
या या खाली या. या, या, या.
हळूहळू जा.
तुला माहिती
हा नाही नाही अरे हे करता हे अनिकेत येतो ना.
टाकायचं टाकते. ए दादा, टाकलं सगळं. आणतो डुबून.
हा पाठ घे.
आणतायत काका पाठ.
मोरया. लवकर या.
बाजूला बाजूला.
ए याची पॅन्ट इकडेच ठेवायची.
सर्दी पडसं होणार ते होणार.
ए मोठा गणपती येतोय, मोठा गणपती येतोय.
हो चौका चौका.
देवे देवे देवे, इथं कोणतरी आहे.
ए तो हा कुठं आहे?
थांबा, तू इथं जाऊ नको, खाली नको जाऊ, खाली ना. अरे अरे दगड कसा माहिती तुला, कसा करंटला मग
ए देव्या, देव्या.
बरोबर ना?
गाडा तू मला
मग खाली दगड कसा आहे तुला बघ, हा बघ. मग तू काय हे करणार?
सावकाश बाबू, ए बाबू सावकाश.
हा, मग थांब थांब, तू तिथेच राहा.
म्हणजे आपल्या पिशव्या टाकल्यास का? हा टाकली पप्पानी.
मग
अजून किती आहे? आहे अजून हे गणपती आहे अजून?
मी काय म्हणत होतो ना, तिथे ये, तिथे ये.
नाही. ए आपल्या पाटावर काढ आदू.
चौका चौका चौका.
पाणी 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 टाका. हा पाणी टाका. आपल्या ए रिक्षातच घ्या, रिक्षातच घ्या.
धर बाबू धर. ए ले हाय. ए आवा आवा ए ले हाय.
ए,
ह्या साईडला जाऊ नका जास्त, इकडे या.
संतोष कडे दे.
अरे म्हणजे तू
ए गाडी चला, त्यांना टाइम होतोय.
हे प्रसादी करायची आहे.
दमदम मध्ये टाका.
हे केलं खाली.
आजो अनिकेत हे पाय हे दे ना.
मग धर ना मोबाईल,
हा ताट दे रे ते बाबा, पाटावर हे पण दे.
धर धर, अरे धर.
हा याच्या पाटावर दगड दे. ते आजू अनिकेत जर माती काढती.
देव्या
नीतू, ए नीतू, नीतू
हा दगड दे फक्त बस.
आणि काय ठेके
स्टॉप करून दिली व्हिडिओ. पाणीपुरी आली मला बोलत
हे पुढे जाऊ नका. हे
काढले काढले.
हे जास्त पुढे जाऊ नका.
बस बस बस.
हे बाकीची गाडी चला, त्याला जायचं.
खाली कुठून गेलं?
अरे गाडीत घ्या ना, तिथे हात द्या ना तुम्ही गाडीत ना पिशवीत बघ. कुठे ते?